नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील बंगाली पिपळा या गावामध्ये आहोत. बंगाली पिपळ्याच्या परिसरामध्ये टकले नावाची वस्ती आहे आणि ही टकले नावाची वस्ती ग्रामपंचायत बंगाली पिपळ्यामध्ये येत आहे. या ठिकाणी काही घरं आहेत आणि या ठिकाणी रात्री 1 वाजता भयानक असा दरोडा पडलेला आहे आणि या ठिकाणी जी राहणारी जी मंडळी आहे यांना हाणमार करण्यात आली आहे. काही ठिकाणी त्यांच्यावर वार देखील करण्यात आले आहे. घरामधील रोख रक्कम आणि सोन्या नाण्याचं खूप मोठं असं दागिने देखील या ठिकाणी गेलेले आहेत. गेवराईचं पोलीस पथक, चकल्यांब्याचं पोलीस पथक या ठिकाणी हजर झालेलं आहे. आपण प्रत्यक्षात कशा घटना घडली आहे, किती वाजता घटना घडली आहे आणि घरातलं काय वस्तू गेली, कोणाला हाणमार करण्यात आली, आपण या घरातले जी कर्ते पुरुष आहेत आपण त्यांना स्वतः याविषयी आपण माहिती थोडी जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
महेश टकले.
राहणार कुठाले?
बंगाल पिंपळा.
बरं बरं. किती वाजता घटना घडली, किती वाजता दरोडा पडला ह्या?
1 वाजता.
बरं. तुम्ही काय करीत होता त्यावेळेस?
दारे धरीत होतो.
हां.
त्या टायमाला.
किती लोक होते ते?
10.
तुम्हाला हाणमार केली का त्यांनी काही?
हो.
बरं. कशाने मारलं तुम्हाला?
ठीक आहे, चाकू लावला इथं.
म्हणजे असं गळ्याला चाकू लावला होता?
हो.
बरं बरं. आणि घरातलं काय काय साहित्य गेलं आपल्या?
सोनं.
हां.
तेवढंच गेलं फक्त.
किती किती गेले सोनं, किती गेले?
2, 3, 4 तोळे गेला.
4 तोळे. बरं बरं बरं. आणि बाकीच्या लोकांना काय हाणमार झाली का?
झालं ना, आईला जास्त.
बरं.
हो.
आणि बाकी किती लोक होते घरामध्ये आपल्या?
चौघं.
चौघाला मारहाण झाली?
नाही, दोघाला झाली.
बरं.
हो.
आणि ते त्यांना तुम्ही असं ओळखलं का, काही झाकली होती चेहरे त्यांचे?
नाही नाही, समजा झाकलेलं होतं.
बरं बरं. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत, यांच्या घरामध्ये हे घर आहे आणि या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोरी झालेली आहे. सध्या शोन पथक येणार असल्यामुळे आपण त्या घरामध्ये जे घरात चोरी झालेली आपण ते दाखवू शकत नाही. सध्या पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांना समज दिलेली आहे की जोपर्यंत शोन पथक येत नाही तोपर्यंत कोणत्याही वस्तूला हात लावू नये. यामुळे आपण जे काय बाहेरून आपल्याला दाखविता येईल तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जी रात्री घटना घडली आहे बंगाल पिपळा येथील टकले वस्तीवर, ही घटना अत्यंत भयानक आहे आणि या ठिकाणी 10 ते 12 दरोडेखोर असल्याचं प्रत्यक्षात ज्यांनी पाहिलं आहे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. या ठिकाणी शेत आणि घर एकच असल्यामुळे या ठिकाणी घरासमोरच शेती दारे धरत होते आणि त्या ठिकाणी दरोडेखोर आले आणि त्यांच्यावर अचानक हमला केलेला आहे. घरामधले जे सोनं होतं ते सोनं अक्षरशः घरात म्हणजे पुरून ठेवलेलं होतं ते सुद्धा त्यांनी खोदून नेलेलं आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मारहाण देखील करण्यात आलेली आहे. आपण या घरातील ज्या महिलांना देखील मारहाण केली आपण त्यांचीसुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेणार आहोत. हां.
त्यांचे
कोणाला लागलं? बस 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 थोडं. बरं.
बरं.
यांना जास्त मारे.
बरं, आपलं नाव सांगा अगोदर, थोडंसं नाव सांगा आपलं नाव.
गंगूबाई गणेश टकले.
बरं बरं. काय झालं रात्री किती वाजता घटना घडली?
1 वाजता.
किती लोक होते बरं?
9-10 होते.
बरं.
हं.
तुम्हाला मारहाण केली काही?
हा, आधी मारहाणच केली त्यांनी.
हां, कशाने मारलं आपल्याला?
ते चाकूनी.
बरं बरं. काय बोलले तुम्हाला, काय म्हणले का असं काही?
काहीच नाही, नुसतं मारीतच सुटले.
हां.
मीच म्हणलं मारू नका, पोराला उचलून चाललं, चाकू लावला म्हणून मी मोठ्याने आड लागले, मग ते चाकू हाणायला लागले मलाच.
हां.
हे का पायाला त्याला हाणले ते फेकू फेकू.
काय हाणलं तुम्हाला तिथं?
चाकू हाणलं ते असं साप तर पुढं गेला चाकू ते.
बरं.
हा, आडाले पोराला उचलून चाललं होतं ते.
हां.
मला नेऊ नका नेऊ नका म्हणून मारायचे मग असं खूप.
किती लोक होते ते?
9 जण होते वाटतं, 9.
आणि तुमच्या घरात किती लोक होतात तुम्ही?
आम्ही 4 जण.
मग बाकीच्याला काय मारहाण?
ते मला लेकाला मलाच मारलं फक्त, त्यांना दोघांना नाही मारलं.
बरं बरं. काय झालं घरात, काय चोरी वगैरे काय आपल्या?
हा, दागिने गेले आमचे.
किती गेलेत?
गेले 2-3 तोळे.
बरं बरं. बाकी पैसे वगैरे काही?
पैसे नव्हते उगाच थोडे 2-3 हजार.
बरं बरं. कसे नेले दागिने, म्हणजे कपाटातून नेले कसे?
नाही ना, खांदात पुरून ठेवले ते खांदले ते.
त्यांना तुम्हाला विचारलं का त्यांनी कुठं ठेवलं, काय ठेवलं?
नाही विचारलं. हा, ते घरात शिरले लगे पार घेतली ना खांदत बसले.
मग त्यांना कसं माहीत होतं की इथं दागिने आहेत पुरून ठेवले?
आता काय माहीत कसं होतं त्यांना माहीत.
बरं.
हो.
काय बोलले नाही का तुम्हाला असं काही?
हां, सोन्याबद्दल काहीच बोलले नाही त्या म्हणून ते काही.
हां.
नुसतं मारलं आम्हाला आणि बसा म्हणले घरात त्या पलीकडे, आणि आम्ही खांदतो म्हणजे पार द्या मला, आमचं पारच नाही. गौशिरी त्यांनी पारण घेतलं.
म्हणजे त्यांच्याकडे साहित्य नव्हतं का असं काय खोदकामाचं?
खोदकामच नव्हतं, आमचीच घेतली त्यांनी पार.
बरं. आणि जिथं ठेवलं तिथलंच त्यांनी खोदकाम केलं?
हा, नाही ना, चौकड उकरलं त्यांनी, कुंकड बी.
हां हां.
तिथंच नाही उकरलं, आधी कुंकड उकरलं.
बरं
हां, हे काय कानं ते सगळं नेलं कातरून, काहीच नाही ठेवलं.
बरं बरं.
पोते कानं.
धन्यवाद. ते आहेत का तिकडं? बरं बरं. नाव सांगा आपलं.
सोनाली महेश टकले.
बरं. तुम्हाला केली का मारहाण रात्री?
नाही, मारहाण नाही केली.
बरं. काय सोनं नाणं आपलं?
हा, कानातले गळ्यातले नेले.
किती लोक होते बरं?
6, 8, 6, 8, 9, 10च्याच पुढं होते.
बरं मग तुम्ही आरडाओरडा काय नाही केला का?
आरडा करायचा त्यांनी प्रयत्नच नाही करून दिला. चाकू लावले होते डायरेक्ट गळ्याला.
बरं.
पण धमक्या देत होते, म्हणजे सांग. त्यांनी माझा फोटो बघितला होता, त्यात सोनं पाहिलं होतं, म्हणजे म्हणायचे ते ते सोनं तुझंच आहे, तुला माहिती आहे सगळं, तुझं मालक आहे, तू सांग कुठं आहे तर.
कुठं पाहिलं होतं त्यांनी सोनं, कुठं पाहिलं होतं?
नाही, फोटो सापडला होता त्यांनी, असं चेक केलं ना कपाट ते, मग त्यांना एक फोटो सापडला होता माझा.
बरं बरं. मराठीत बोलत होते की हिंदीमध्ये?
ते हिंदीत बोलत होते, पण त्यांना हिंदी अशी पक्की येत नव्हती.
हां हां हां.
हा.
मग मराठीत बोलत होते?
हा, मराठीच बोलत होते.
बरं. आणखीन कोण आहे पुरुष? तुम्ही आहेत का? तुम्ही आहेत का? बरं बरं बरं.
नाव सांगा अगोदर आपलं.
गणेश महादेव टकले.
बरं बरं. किती वाजता घटना घडली रात्री?
12:30च्या पुढे.
तुम्ही होते घरीच होते का?
हा, घरीच होतो.
बरं. काय म्हणले चोर येऊन, काय बोलले तुम्हाला सुरुवातीला?
चोरं काय आले की लगेच अंगाला झटले माझ्या.
हां.
अंगाला झटले की लगेच एक जण होता तर मी झटलो अंगाला त्याच्या.
हां हां.
मग दुसरे आले की मग मी सोडून दिलं त्याला. मग घरात शिरले लगेच.
हां.
आणि मग बाकी म्हणले बसा इथं आता तुम्ही आता.
हां. त्यांच्याकडे काय हत्यारं वगैरे काय होते?
होते ना हत्यारं.
बरं.
पकडी होत्या सरक, म्हणजे ते सोनं कातराला त्याला समजाय होतं ते.
हां.
त्याच्यामुळं काय ते आम्हाला मिळत नाही एका जागेवर बसल्यामुळं.
बरं. तुम्हाला हाणमार केली का त्याने?
दोघाला हाणलं ना त्यांना.
बरं बरं. तुम्ही त्यांना हाणमार केली का असं काही?
नाही.
नाही.
नाही ना. त्या सोनं गेलं ना.
काय गेलं घरातून, काय काय गेलं आपल्या? किती तोळे गेले?
4-5 तोळे असेल तरी बी.
काही रोकड नगदी रुपये काही?
रोकड की 1000-2000 रुपये गेले असतील.
कशी भाषा बोलत होती ती बरं?
आता का जरशी हिंदी बोलायची, पण ती हिंदी एवढी पक्की नव्हती का बोलून.
हां.
थोडीफार बोलायची आपलं, लगेच मराठी बोलायची.
मराठी प्युअर बोलत होते?
हा, प्युअर मराठी बोलत होती.
बरं बरं. त्यांच्याकडे काय वाहन वगैरे काय कसं?
नाही, वाहनच नाही आम्हाला, ते नाही सांगता यायचं.
बरं. कोणत्या दिशेने गेले असं पाहिलं का तुम्ही त्यांना?
काय ह्याच दिशेने गेले ना इकडे.
बरं. टोटल किती लोक होते बरं?
10 एक लोक असतील.
बरं. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत, घरामध्ये 2 पुरुष आहेत, 2 महिला आहेत आणि एक लहानसं बाळ आहे आणि त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. 9 ते 10 दरोडेखोर होते. अचानक रात्री 12:30-1च्या दरम्यान टकले या वस्तीवर भयान असं रात्री दरोडा पडलेला आहे. या ठिकाणी 4 तोळे सोनं गेल्याची त्यांनी सांगितलेलं आहे. सोनं हे कपाटामध्ये नव्हतं किंवा डब्यामध्ये नव्हतं किंवा पेटीमध्ये नव्हतं, ते घरामध्ये पुरून ठेवलेलं सोनं होतं आणि दरोडेखोर डायरेक्टच हत्यार म्हणजे कुदळ घेऊन पार घेऊन ते सोनं खोदण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते त्यांना अक्षरशः सापडलं गेलेलं आहे. जवळपास 4 तोळे सोनं यांच्या घरामधून गेलेलं आहे आणि ह्यांना मारहाण देखील करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जवळपास 9 ते 10 दरोडेखोर असल्यामुळे या ठिकाणी जो बंगाली पिपळ्या जो परिसर आहे या ठिकाणी भयभीत वातावरण झालेलं आहे. गेवराईचे DYSP Rajguru साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. काही चकलंबा पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण आता जाणून घेऊयात आरोपी नेमके कुठपर्यंत कोण होते आणि त्यांचा शोध लावणार आहेत का, आपण त्यांना सुद्धा DYSP आपण हा विचारणार आहोत. नमस्कार. ते कुठे घरातले?
हो, जमलं तिथं पॉईंटला बाईक घ्यायला त्यांच्या लोकांची प्रतिक्रिया. जे रात्री बंगाली पिंपळ्यामध्ये जे वस्तीवर दरोडा पडलेला आहे, आता हे दुसरं घर आहे काळ्यांचं, या ठिकाणी देखील रात्री 12-1च्या दरम्यान दरोडा पडलेला आहे. आपण जाणून घेऊयात नेमक्या यांच्या घरामध्ये दरोडा पडलेला आहे, काय गेलेलं आहे, कुणाला मारहाण झाली का? आपलं नाव सांगा अगोदर.
आपलं नाव सुमित्रा अशोक काळे.
बरं बरं. काय झाले रात्री म्हणजे?
म्हणजे 2 वाजता आले असे, म्हणजे एका की दोन चार अगोदर 5-6 जण आले ना, म्हणजे काहीच करता येईना. मग आम्ही मस्त आडवलो हे केलं, पण ते त्यांनी ते चाकू दाखवलं तर आम्हाला काहीच करता नाही आलं. मस्त आडवत म्हणलं तुम्हाला काय न्यायचं तर नाही, पण आमच्या माणसाला हाणू नका एवढं असं म्हणलं. ह्या माणूस बहीर होता ना, मग हे बहीर माणूस होता, ह्याला मारायला लागले ना, ह्या माणसाला मारायला लागले म्हणून मी आडायला लागली. मी म्हणलं तुम्हाला आमचं काय न्यायचं नाही, फक्त आमच्या लेकराला माणसाला मारू नका म्हणलं. आणि मग ह्यांना ते खोरं एक जणांनी खोरं हातात घेतलं, म्हणले ह्या आडतो ना ह्याला खोरं घाला म्हणले डोक्यात. तर म्हणलं भाऊ मारू फिरू नका, पण आमच्या माणसाला काय करा मारू नका, तुमचं आमच्या अंगावर काय दिसन ती नाही, पण माणसाला मारू नका फक्त. हे माणूस आडत होता, ह्या माणसाच्या मनात आडलं तर लोक येते ना, म्हणून असं.
हां हां.
आणि ह्या मावशीला मग माहीत झाले लेकर होते, ही मावशी लागली अशी बसली गप्प झाटला. म्हणलं बाई तिचा आताच नवरा मिळाला रे भया, तिच्या अंगाला हात नका लावू. पण त्यांची काय नुसती मोरणीच काढून नेली, दुसरं काही नाही नेलं अंगातलं बरं का.
किती लोक होते बरं?
9 लोक होते बाई इथं आलेले.
बरं, कसं मराठी बोलत होते का हिंदीमध्ये?
ते आपल्यासारखंच बोलत होते फक्त, म्हणजे ते बोलण्याचा काय स्वभाव, आम्ही आडा लागलो ना ते म्हणत फक्त आवाज बंद करायचा, नाही तर मग तुम्हाला कापीत असतो बरं. ते दाखवलं ना ते चाकू दाखवलं.
त्यांच्याकडे हत्यार होते? बर बर बर
हा हा हा. आणि मग ते तसं दाखवलं तर मग कुठं आडात येत आहे आम्हाला.
बर बर.
हा,
मग काय गेलं घरातून तुमच्या, काय काय गेलं आता?
दुसरं काही फक्त 5 गरमचे झुंबर नेले बरं का, दुसरं त्यांनी काही नेलं आणि पोत नेली एक गळ्यातली, दुसरं त्यांनी नेलं नाही काही.
बर बर.
आणि आम्हाला बाया माणसाला कोणाला हाणलं बी नाही, फक्त कानातलं काढून नेलं आणि पोत नेली तोडून, आणि हा हा गळ्यातली पोत आणि कानातलं नेलं तेवढं, आणि ह्या ह्या माणसाला हाणलं फक्त.
बरं. घरात काय असे त्यांनी असं तपासणी केली नाही का? हां, उचका उचकी.
उचकेलं कपट फोड आहे, हा फोड आहे, कपट फोड आहे.
हां हां.
उचका उचकी केली आम्ही, उचलले बी नाही आणि तसंच आहे.
बर बर.
हा,
तुमचं काय नाव?
माझा ना नंदा बाबुराव कारंडे.
राहायला इथंच होत तुम्ही?
नाही पाहुणे येईल.
रात्री इथंच होता का तुम्ही रात्री?
हा, इथंच होते मी.
बरं बरं. तुमच्या देखत घडलं हे?
हा हा, माझ्या देखतच झालं.
बरं बरं. तुम्हाला काय बोलले का ते?
ते मला काही नाही बोलले, नुसतं म्हणले आवाज जर केला तर असं चाकून भुसकीत असं तुम्हाला. आम्ही गप बसले, असे काही बोललोच नाही त्यांना.
बरं
त्यांच्यापाशी 3 माणसं झोंबत होते आणि माझ्यापाशी एक उभा राहिला.
बरं
त्यांचं सगळं अंगारलं काढून घेतलं. मग मला म्हणले काढते नाकातलं, मग मी काढलं हातामध्ये दिलं.
बरं.
आणि मग सगळे आमच्या युवा बाहेर होते, मारून मारून आरडायला लागले. मग मोठ्या मोठ्याने ते म्हणले ते लय आरडायला लागले, म्हणले घाला घाला खोरं त्याच्या डोक्यामध्ये.
हां.
मग ते सर अंगारला काढून घेतलं, बाहेर आले. मग आम्ही त्यांच्या मागं लगेच आलो. मग या फोन लावायला गेल्या की यांचा फोन लगेच हिसकून घेतला.
मोबाईल लगे मी म्हणलं आता
बरं बरं.
हिसकून घेतला, म्हणलं आता म्हणलं आपल्या नाना मेले म्हणलं आता वाचत नाही, एवढं मारलं त्यांना बिनजबर, हे सारं रक्त भुंबळ झालं यांचं.
इथं चलत होते ना ते, म्हणलं मोबाईल लगेच आला, म्हणलं ना इथं लोक पण लगेच ते माणसाने लगेच.
आणि मग माझे मालक वारलेला आजचा माझ्या मग मालकाचा हे कालच तेरवा झाला. आणि माझे इन आणि युवा आहेत माझे, हे माझी मुलगी दिलेली मी इथं, म्हणून मी इथं होते मग रात्री मुक्कामाला.
बरं बरं बरं
आता ही अशी घटना होऊन बसली.
बरं.
तुमचं काय नाव आहे?
अशोक काळे.
बरं बरं बरं.
मग मी गेलो होतो, मला काय माहिती नाही ना, बाया माणसं घरी होती, मी नव्हतो ना.
तुम्ही होते का रात्री घरी? बरं. हां हां.
त्यांना
मग आल्या आल्या काय बोलले तुम्हाला ते?
मला धरला ते हा लागले ना.
हां हां.
हां,
कशाने हाणलं तुम्हाला?
गजाने.
अरे यार, बघ आपण या ठिकाणी बघत आहोत, जे रात्री दरोडेखोर होते या दरोडेखोरांनी यांना गजानी मारहाण केलेली आहे आणि पाठीवर देखील मोठे असे वळ उमटलेले आहेत. किती जण होते तुम्हाला मारहाण करायला?
मला तिघं होती माफीस.
बर बर बर. काय म्हणले ते तुम्हाला आले आले?
काही नाही म्हणले, मारला बाजा बाजा.
हां
मी पोरामुळे आज चालू घरामध्ये लगेच जमून द्या ना मला आतमध्ये लोटले का हाणलं ना काय
हां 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 हां. बर. मग काय तुमच्यापासून काय नेलं का पैसे वगैरे काय?
नाही, माझ्याकडे रुपया नाही. हा नव्हते आपल्या पैसे काय
बर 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 बर.
नव्हते त्यांच्याकडून काय राहणार ते काय
घरात काही लहान लेकरं काय रडापडी काही
काय नाही
लेकर होते दोन.
त्यांना काय मारहाण केलं का त्यांनी?
नाही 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 केलं, नाही त्याला नाही केलं.
बर
उगा मनाचं काय केली.
हा वकील म्हणजे नाही नाही केलं.
बर. किती लोक होते तुमचे पाहिले? किती लोक पाहिले तुम्ही?
लोक का
तुम्ही किती लोक दरोडेखोर किती होते रात्री?
लोक किती पाहिजे?
लोक इथं ना तिथे एक होता ना त्यांच्याकडे म्हणले ते
नाही नाही नाही,
हां हां.
आमचे 9 होते.
इथं 9 आणि
बर बर बर
हां 9 होते.
तिकडे 4 होते राखण.
हां आमचे 9 आले तिथं.
बर बर
हां आणि असे पोर होते काही जवान
12, 14, 12 12-13 लोक होते.
बर बर. आणि प्युअर मराठी बोलत होते का हिंदीमध्ये बोलत होते?
ते आम्हाला मोठी बोल ना गप्पन चौक घाल म्हणून आणि का म्हणा.
बर. त्यांच्याकडे हत्यार होते?
हातावर कात्री.
बर बर बरं.
हां कात्री होती त्यांच्याकडे.
मग तुम्ही कसं काय लोकांना कसं सांगितलं बाहेरच्या लोकांना?
मी त्याला भांडणं करून पळवलं साडक्याला, मग पळवलं तिकडे तिकडे गेलो, मग हाका मारले.
निष्ठून पळाला त्यांच्यातून,
हां.
हा निष्ठून ते गचोरून झाला.
निष्ठून त्यांच्यातून पळावून गेला पुढे.
मग तुम्ही लोक बोलून आणले गावातले?
हा मग हां हां बोलून आणले मग
इकडे या पलीकडे गोष्टी पलीकडे
मग गावातले लोकांना मग हे गेले निघून?
पळत वरती पळत वाहन नाही काही वाहणार आम्हाला काय
त्यांच्याकडे काय वाहन होतं का काय?
आता बिगर वाहनाचे आले होते.
माहिती. हां
बर बर बर. नाही असं तुम्हाला आवाज वगैरे काय आला का जवळपास गेल्यानंतर?
नाही ना आवाज नाही आला नाही जवळ नाही ना राणा निघून गेले ते.
नाही. बर बर बर. ठीक, ओके, धन्यवाद.
हां.
अशोक निसटला म्हणून नाही तर भारत बी हाणला असता त्यांनी रात्री.
बरोबर. हो हो.
Rocky, sit.
नाही नाही, अजिबात नाही.
Sit. Rest. Rest. Stay now.
तुम्हाला माहित.
लाकडी दालत कधी लाकडा नाही त्यांना बिंड्यांनी भर टोली दिलेली तुमच्या गजान नाही.
वहीन नसलं कुठं.
हा सगळी दे चला.
मारणाचं पळत आहे ते कुत्रं. तर कसं काही करतात ते.
तिकडूनच पळालेले, त्याच वाटेने पळाले. हा, बरोबर आहे, त्या वाटाने पळाले अशी इकडून.
परत तिकडे.
जसे जसे पळाले तसे तसेच लोकेशन दाखवत होते आणि त्याचा काय विषय.